जय सद्गुरू मंडळी, मी रंजना तुमचं मनापासून स्वागत करते. तर मंडळी, आज बनवणार आहे मी मस्त असा खमंग आणि कुरकुरीत मुरमुराचा चिवडा. तुम्ही पाहू शकता एकच नंबर आपला हा चिवडा झालेला आहे आणि त्याच्यावर मस्त अशी शेव टाकून खाण्यामध्ये खूपच असा आनंद येतो आणि केव्हाही आपल्याला भूक लागते, त्यामुळे असा चिवडा आपण घरी करून ठेवायचा. आणि इथं दोन किलो मी मुरमुरे घेतलेले आहेत, मस्त असे चाळून घेतलेले आहेत. कढीपत्ता, डाळ्या, नंतर चिवडा मसाला, शेंगदाणे, धना पावडर, जिरा पावडर आणि बडीशेप पावडर, खोबरं आणि चाट मसाला. तर इथे तुम्ही पाहू शकता सर्व काही मी घेतलेलं आहे. आता आपल्याला लगेचच चिवडा बनवायचा आहे. इथे मी मुरमुरे आहेत मस्त असे चाळून घेतलेले आहेत. आता तेलामध्ये आपल्याला इथे शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे मस्त असे खरपूस होईपर्यंत तळायचे आहेत, खूप खूपच असे काळपट करायचे नाहीत. आता पाहू शकता इथे शेंगदाणे झाले, लगेचच इथे मी खोबरं घेतलेलं आहे. खोबरं पण असतं मस्त आपलं लालसर असं खोबरं करून घ्यायचं आहे, मस्त कुरकुरीत. आता खोबरंही आपण आता काढून घेऊया. आता इथे लगेचच आपल्याला डाळ्या घालून घ्यायच्या आहेत. तर इथे डाळ्या मी अशा तीन वाट्या घेतलेल्या आहेत. दोन किलो मुरमुऱ्याकरता तीन वाट्या इथे डाळ्या घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकता. मस्त अशा कुरकुरीत होईपर्यंत डाळ्या आपल्याला इथे अशा मस्त तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने आपण डाळ्यासुद्धा इथे तळून घेऊया. आता इथे आपल्याला कढीपत्तासुद्धा इथे तळून घ्यायचा आहे, असा मस्त कुरकुरीत होईपर्यंत. कढीपत्ता आहे ना मस्त धुवून असा वाळून घ्यायचा, म्हणजे छान असा आपला कुरकुरीत होतो. आता बघा कढीपत्तासुद्धा मस्त असा घेतलेला आहे. आता इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि गॅस बंद करूनच हे मी मसाले घातलेले आहेत. इथे मी लाल तिखट घेतलेलं आहे, हळद घेतलेली आहे. त्याच्यानंतर इथे मी लाल जो तिखट असतो आपला कलरचा तो पण टाकून घेतला आहे. आता बघा इथे मुरमुरे मस्त असे कुरकुरीत आहेत आणि त्याच्यावरच आता हे सर्व आपण इथे टाकून घेऊया. शेंगदाणे, डाळ्या, कढीपत्ता. आता इथे मी चिवडा मसाला घेतलेला आहे, तो आपल्या अंदाजाने टाकून घ्यायचा आहे. बाकीचे मसाले मी तळून घेतलेले आहेत आणि बाकीचे इथे कच्चे टाकून घेणार आहे.
आता इथं हा मसाला सर्व असा पसरून घ्यायचा आहे. लगेचच इथे बडीशेपची पावडर, धना पावडर आणि जिरा पावडर अशी टाकून घ्यायची आहे आपल्याला. हे पावडर आहे ना आपण मसाल्यामध्ये कमी असतात, त्यामुळे इथे वरून असे टाकून घ्यायचे, म्हणजे आपल्या चिवड्याला खूपच अप्रतिम अशी चव येईल. आता इथे मी चाट मसा घेत मसाला घेतलेला आहे, तो सुद्धा आपल्या अंदाजानेच आपल्याला टाकून घ्यायचा आहे. चाट मसाल्याने खूपच सुंदर असा स्वाद येतो चिवड्याला. किंवा काळं मीठ असेल ना ते सुद्धा तुम्ही असे वाटून बारीक करून टाकू शकता. आता बघा इथे आपल्याला जे मसाले आपण होते ना ते ते सुद्धा टाकून घ्यायचे. त्या त्याच्या अगोदर इथे आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मी हळदसुद्धा इथे ते मसाल्यांमध्ये टाकून घेतलेली आहे, जे मसाले आपण तळले त्याच्यामध्ये. आता बघा इथे जे तेल आहे मसाले आपण तळले ते तेल टाकून घेऊया. हा चिवडा जो आहे कमी तेलातला आहे, मी खूपच इथे कमी तेल घेतलेलं आहे. खूप जास्त तेल घ्यायचं नाही, कमी तेलातच आपला हा चिवड चिवडा बनवायचा, नाही तर मग हाताला खूप तेल लागतं आपल्या खाताना. आता बघा इथे पाहू शकता तुम्ही, इथे पहिले आपण असं ह्या झाऱ्याने खालीवर करून घेऊया आणि नंतर मग आपण हाताने करून घ्यायचं आहे, म्हणजे हाताने छान असा मिक्स होईल चिवडा. याच्यामध्ये तुम्ही भाजके पोहेसुद्धा घालू शकता, पण मी साधा सिंपल इथे असा बनवलेला आहे. आता इथे कढईमध्ये मसाला लागलेला होता, तेल मसाला, ते सुद्धा मी आता इथे पुसून घेतलेला आहे. आता बघा हाताने आपण हा सगळा मसाला एकजीव करून घ्यायचा आहे, सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता एक दीड मिनटं तरी आपल्याला असं लागतोच पूर्ण चिवडा असा मिक्स करून घ्यायला. बघा खूप सुंदर असा कलर झा आलेला आहे आपल्या चिवड्याला, एकच नंबर. आणि आपण मधल्या सुट्टीमध्ये हा चिवडा असा खाऊ शकतो. जर घरी आपण असा बनवून ठेवला तर मुलंसुद्धा येता जाता खातात भूक लागल्यावर. मस्त खमंग आणि कुरकुरीत खूपच टेस्टी असा आपला चिवडा झालेला आहे. तर मंडळी कसा वाटला चिवडा? मस्त वाटला ना? तर चला आता माझ्या चॅनलला मस्त लाईक करा, शेअर करा आणि नवीन कोणी असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा. Bye bye.